नमस्कार. आज नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस आणि आजच्या दिवशी आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे ज्यांच्या व्यक्तित्वावर व जीवनावर नजर टाकली की दोन परस्पर भिन्न स्वभावाचे व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यात भरते. सार्वजनिक जीवनातील त्यांची कमालीची सचोटी, प्रामाणिकपणा, पारदर्शित्व या गुणांमुळे सर्वांना आदरणीय वाटणाऱ्या महिला म्हणजे अरूणा असफ अली. ब्राह्मो कुटुंबातील असणाऱ्या अरुणा यांच्या संस्कारक्षम वयात ख्रिस्ती बनणे तसेच परंपरा मोडीत काढत मुस्लिम पद्धतीने त्यांनी केलेला विवाह यांच्या अशा निर्णयाने समाजाला हादरा दिला. 1930 साली ब्रिटिश सत्तेला प्रतिकार करण्यासाठी मिठाच्या सत्याग्रहात त्या सामील झाल्या. ब्रिटिश विरोधी कार्य न करता राजनिष्ठ नागरिक म्हणून राहू असे करारपत्र लिहून देण्यास नकार दिल्यामुळे त्यांना लाहोर तुरुंगात एक वर्ष खितपत पडावे लागले. ऑगस्ट 1942 मध्ये काँग्रेसचे 45वे अधिवेशन भरले होते. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सर्व प्रमुख काँग्रेस नेत्यांना अटक केली असता अरूणा असफ अली यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला. प्रतिकार चळवळ जिवंत ठेवण्यासाठी बाहेर कार्य करणे आवश्यक होते. त्यासाठी त्यांनी भूमिगत राहून काम करण्याचा निर्णय घेतला. National Federation of Indian Women तसेच अखिल भारतीय महिला परिषदेच्या दिल्ली शाखेचे सचिव म्हणून त्यांनी काम बघितले. समाजातील दुर्बल, दुर्लक्षित महिलांच्या कल्याणासाठी स्त्रियांच्या चळवळीमध्ये त्या सामील झाल्या. भारतीयांच्या बौद्धिक प्रबोधनासाठी एखादी प्रकाशन संस्था व मुद्रणालय स्थापन व्हावे, त्यांच्या अशा इच्छेतून लिंक या साप्ताहिकाचा व पेट्रियट या दैनिक वृत्तपत्राचा जन्म झाला. अशा प्रकारे देशातील प्रभावशाली उच्चपदस्थ लोकांशी मतभेद परखडपणे मांडण्याचे व त्यांची मते बाजूला सारून स्वतःच्या मतानुसार वागण्याचे धैर्य आपल्या ठायी असणाऱ्या या नारी शक्तीला आजच्या या दुसऱ्या दिवशी मानाचा मुजरा. मनपूर्वक धन्यवाद.